या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
पूर्वी बैलजोडीच्या सहाय्याने शेती करण्याची पद्धत आता मागे पडत आहे. यांत्रिक शेतीला महत्त्व आल्याने शेतीसोबतच जोड व्यवसाय म्हणून ट्रॅक्टरकडे बघितले जाते. हाच हेतू बाळगून तालुक्यातील मनेगाव येथे परिसरातील 6 गावातील सुमारे 70 महिलांना बाहेप व महिंद्रा अँड महिंद्राच्या संयुक्त विद्यमाने ट्रॅक्टर चालवण्याचे प्रशिक्षण देऊन नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आला. तालुक्यातील मनेगाव येथून या उपक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यात पहिल्या टप्प्यात 15 महिलांना प्रशिक्षण देण्याचे काम सुरू करण्यात आले. महिंद्रा कारखान्याचे ग्राहक व्यवस्थापक सुशांत पाटील, बाहेफचे दिगंबर चौधरी, सुनील घुगे, विवेक देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील उपक्रम सुरू करण्यात आला. प्रत्येक 8 दिवसात महिलांना ट्रॅक्टर चालवण्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. ट्रॅक्टरची तांत्रिक माहिती देण्यासाठी प्रात्यक्षिके घेतले जात आहे. प्रशिक्षणाच्या शेवटच्या टप्प्यात मार्च व एप्रिल महिन्यात शेती अवजारे चालवण्यासह ट्रॅक्टर चालकाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यानंतर महिलांना ट्रॅक्टर चालवण्याचा परवाना मोफत दिला जाणार आहे. तर अनेक महिलांना आवश्यक वाटल्यास महिंद्रा कारखान्याकडून ट्रॅक्टरही देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या प्रशिक्षण शिबिरात तालुक्यातील मनेगाव, पाटोळे, धोंडवीर नगर, अटकवडे, बारागाव पिंपरी, देशवंडी अशा 6 गावातील भाग्यश्री, स्वामी समर्थ, माऊली, आदर्श, नाविन्य, पार्वती, श्री गणेश, महादेवा, रामकृष्ण हरी, गोविंद प्रभू, श्रावणी आदी बचत गटातील महिलांना प्रशिक्षणासाठी निवडण्यात आले असून सुमारे 70 महिलांचा यात सहभाग आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
माझं नाव सुनील घुगे. बायफ संस्थेमध्ये सिन्नरमध्ये मी विभाग प्रमुख म्हणून काम करतो. या ठिकाणी जो काही आमचा एक वर्षापासून महिंद्रा महिंद्रा पुरस्कृत आणि बायफ संचलित प्रेरणा प्रकल्प 6 गावांमध्ये आम्ही राबवत आहोत. या प्रकल्पाचा प्रमुख उद्देश जो आहे की महिलांना शेतीच्या बाबतीत सर्व तंत्रज्ञान अवगत करून देणे, त्यांना विविध प्रकारच्या पिकांची पूर्ण माहिती देणे, त्याचप्रमाणे त्यांच्यामध्ये एक लीडरशिप तसंच स्वतःच्या शेतीमध्ये काम करण्याचं नेतृत्व कसं डेव्हलप होईल याच माध्यमातून त्यांना ज्या काही महिला आहेत त्यांना आपण आज ट्रॅक्टरचं प्रशिक्षण महिंद्रा अँड महिंद्रा यांच्यामार्फत आयोजित केलेलं आहे. साधारण आपण आपला असा मानस आहे की एक 70 महिला आपल्या ह्या 6 गावांमधनं तयार होतील की ज्या चांगल्या प्रकारे ट्रॅक्टर चालवतील. त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही आता 10 ते 15 महिला निवडतोय की ज्या एकदम चांगल्या प्रकारे ट्रॅक्टर चालवतील, त्यांना लायसन्स वगैरे चांगल्या प्रकारे देता येईल आणि ते स्वतःची शेती एक व्यावसायिक दृष्टिकोनातून ट्रॅक्टर चालवून डेव्हलप करतील. यामध्ये पाटील सरांचं खूप चांगलं आम्हाला सहकार्य मिळतंय आणि त्यांनी जे सुचवलं त्या पद्धतीने त्यांनी आम्ही आता तो पूर्ण प्रोग्राम अवलंबायला सुरुवात केली.
नमस्कार, माझं नाव योगिता कारभारी चकोर. मी पाटोळे येथील रहिवासी असून आज आम्ही बचत गटाच्या मार्फत महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी व बायफ संस्थेच्या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या ट्रॅक्टर चालवण्याची ही जे आम्हाला प्रशिक्षण आयोजित केलं आहे या पाटील सरांनी, त्यात आम्ही एवढ्या सर्व महिला सहभागी आहोत. त्यात पाटोळे, मनेगाव व धोंडवीर नगर येथील सर्व महिलांनी आजपर्यंत कुणी ज्या हातात ट्रॅक्टर घेतला नाही, ज्या इच्छुक महिला आहेत त्यांनी त्या सर्व इथे सहभागी झाल्या आहेत. तर आज सरांनी आम्हाला जे डेमोसाठी जो ट्रॅक्टर आणलाय त्यात आज मी पहिल्यांदा ट्रॅक्टरवर बसले, तर मनापासून खरंच वाटतं की आज खरोखर आम्ही चांगल्या प्रकारे ट्रॅक्टर शिकू आणि चांगल्या प्रकारे आजही आम्हाला घरून खूप प्रोत्साहन आहे की तुम्ही लायसन काढून ट्रॅक्टर घेऊन चांगल्या प्रकारे ट्रॅक्टर जर चालवता आला तर तो आम्हाला घरून ट्रॅक्टर पण घेऊन देण्याची आम्हाला घरून सवलत आहे. तरी आम्ही या सर्वांचं व महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचं खूप त्यांना खूप अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आज आम्हाला येथे ट्रॅक्टर आणून सर्व महिलांना चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिलं, त्याबद्दल त्यांच्या सर्वांच्या वतीने मी अभिनंदन करते. धन्यवाद.
आज ट्रॅक्टर चालवायला शिकतायत, काय वाटतं तुम्हाला? मनोमन आनंद वाटतोय?
खूप आनंद वाटतो सर. आज वाटलं ट्रॅक्टरवर बसायच्या अगोदर असं वाटलं नव्हतं की आज आम्ही खरंच ट्रॅक्टर चालू, परंतु ट्रॅक्टरवर बसल्यावर वाटतं की खूप सोपं आहे ट्रॅक्टर चालवणं. फक्त प्रत्येक याची क्लचची वगैरे घेरची त्यावर थोडंसं कॉन्सन्ट्रेशन केलं तर खूप चांगलं सोपं आहे ट्रॅक्टर चालवणं. आणि आम्ही
ट्रॅक्टर चालवायला शिकल्यावरती घरात कुटुंबाला तुमचा काही फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
फायदा होईल म्हणजे माझ्या मिस्टरांनी सांगितलंय जर चांगल्या प्रकारे जर ट्रॅक्टर शिकली तर मी सरांकडूनच लवकरच छोटा ट्रॅक्टर घेऊन मी माझी स्वतःची शेती स्वतः करू शकते. आणि आज खरोखरच खूप आनंद झालाय आम्हाला की खरंच खूप चांगल्या प्रकारचं हे पाटील सरांनी आम्हाला प्रशिक्षण दिलं व त्यांनी हेही दिलंय की म्हणजे सांगितलंय की पूर्ण ट्रॅक्टर होईपर्यंत आम्ही 15 महिला नियोजित करून 15 महिलांना लायसन वगैरे देऊन 15 महिला पूर्ण म्हणजे चॅम्पियन करू असं त्यांनी आम्हाला हे पण दिलं guarantee.
Sushant Patil, Mahindra and Mahindra customer care manager. महिंद्राचा एक प्रेरणा इनिशिएटिव्ह आहे, त्याच्या अंतर्गत महिलांचं सक्षमीकरण याच्यामध्ये काम केलेलं आहे. तर आज महिला पुढे येतात, ट्रॅक्टर चालवायचा त्यांचा इंटरेस्ट आहे, विचार आहे, शेतामध्ये काम करतायत, वेगवेगळ्या पद्धतीचे काम करून ते आपल्या फॅमिलीला सपोर्ट करतायत. तर ज्यांना ट्रॅक्टर चालवायची इच्छा आहे आणि त्यांची महत्वाकांक्षा आहे त्यांना आम्ही आता ट्रॅक्टर इथे चालवायचा एक प्रोजेक्ट घेतलेला आहे आणि याच्यातून पुढे जाऊन या चांगल्या प्रकारे शिकल्या गेल्या तर त्यांचा आम्ही लायसन्स काढायला पण त्यांना आम्ही सपोर्ट करू. याच्याशिवाय उद्या त्यांना वाटलं एखादा जुना ट्रॅक्टर घ्यायचा त्यांच्या महिला बचत गटासाठी तर त्यांना सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे सहाय्य करू. याच्यातून महिला सक्षमीकरण चांगल्या प्रकारे होईल आणि त्यांच्या बचत गटाला, त्यांच्या फॅमिलीला त्याचा चांगला लाभ मिळेल.
हे प्रशिक्षण मोफत आहे का?
हो, मोफत आहे. धन्यवाद.
साधारण आपल्या सिन्नर तालुक्यात किती म्हणजे टार्गेट कसं आहे, किती महिलांना साधारण?
यात महिलांचा सहभाग किती असेल याच्यावरती डिपेंड आहे. मी आता महिला बचत गटाशी डिस्कस केलं तर याच्यातून ज्या 10 ते 15 महिला आहेत त्या चांगल्या प्रकारे ट्रॅक्टर चालवून शिक्षण घेऊन चांगल्या प्रकारे काम करू शकतील, तर त्या पहिल्यांदा आम्ही सिलेक्ट करतोय.